तुम्हाला सध्या गावभाग पोलीस स्टेशननी पोलीस स्टेशनवाल्यांनी इकडं आणलेलं आहे. नेमकं का आणलेलं आहे, याचे कारण काय आहेत?
इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या माध्यमातून गेले चौदा महिने झाले आम्ही मंजूर योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न करत आहोत. शासन, आमदार, खासदार हे प्रत्येक वेळेला वेळ काढूपणा करून वेळ मारून नेत आहेत. लोकसभा निवडणूक यांनी तशाच पद्धतीने मारून नेली आणि आता विधानसभा निवडणूकसुद्धा मारून नेणार आहेत. एका कागल विधानसभा मतदारसंघाच्या दोन नेत्यांच्या वादामध्ये इचलकरंजीकरांच्या चार लाख जनतेचं पाणी पळवण्याचं म्हणजे मंजूर योजना डिले करण्याचं काम हे लोक जाणीवपूर्वक करत आहेत. आणि याचा निषेध म्हणून कृती समितीतर्फे ह्या अगोदरसुद्धा मानवी साखळी, धरणे आंदोलन, उपोषण साखळी असे वेगवेगळे आंदोलनाचे उपक्रम करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपण मंत्र्यांना गावबंदी केलेली होती आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अकरा ऑगस्टला इथे येणार होते. दहा ऑगस्टला जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी आम्हाला मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून एक लेखी पत्र दिलं की आम्ही त्वरित मिटिंग लावतो आणि या योजनेचा निर्णय घेतो. त्यानंतर आम्ही आठ दिवसासाठी मंत्र्यांना गावबंदी शिथिल केली होती. त्यानंतर सुद्धा यांचा कसल्याही प्रकारचा रिस्पॉन्स नाही आणि हे लोक हात वर करू लागले प्रशासनातले लोक. त्यामुळं आम्ही परत मंत्र्यांना गावबंदी सुरू केली. चार सप्टेंबर रोजी आम्ही महात्मा गांधी पुतळा इथे धरणे दिली आणि आज गावात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना महापालिका प्रशासनानं मुद्दाम इचलकरंजीकर जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्यासाठी आमंत्रित केलं अशी बातमी काल आम्हाला समजल्यानंतर आम्ही काळे झेंडे दाखवून निदर्शनं करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान आम्ही प्रांत ऑफिस चौकामध्ये जमलो. तिथंच पोलिसांनी आम्हाला हटकण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जावा, तर आम्ही तिथं पवित्रा घेतला की आम्ही इथून हलणार नाही, तुम्ही काय कारवाई करायची ती करा. आणि आम्ही तिथं ठिय्या मारला आणि यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. त्यानंतर पोलिसांनी उचलून आम्हाला गावभाग पोलीस ठाण्यात आणलं.
तुम्ही आत्ता म्हटलं की गावबंदी करणार आहोत नेत्यांना आणि असे निर्णय घेतलेले आहेत, पण लोकशाहीमध्ये एखाद्या नेत्याला त्या गावामध्ये येण्याचा अधिकार असतो, तुम्ही तो अधिकार त्याचा हिनावून घेत नाही आहे का?
पालकमंत्री म्हणून पूर्ण प जिल्ह्याला न्याय देण्याची त्यांची जबाबदारी आहे. इचलकरंजी चार लाख लोकसंख्येचं शहर आहे आणि या हसन मुश्रीफ यांनी सुरुवातीला या योजनेच्या समर्थनार्थ काम केलं, त्यांचे राजकीय विरोधक विरोधात होते म्हणून, आणि नंतर त्यांना जाणवू लागलं की तिथे विरोध वाढतोय म्हणून, तर त्यांनी ऐनवेळी यू टर्न घेऊन पलटी मारली आणि रक्तपाताची भाषा केली. शेवटी इचलकरंजीकर चार लाख नागरिकांना पण शुद्ध आणि मुबलक पाणी पिण्याचा अधिकार आहे ना, हा प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना विचारला.
पाहू शकता इचलकरंजीहून प्रवीण अंडे, wireless marathi. धन्यवाद.